सेवा आहे.
बरं, या काकांचं बद्दल सांगायचं झालं तर पैठण ते पंढरपूर आतापर्यंत एक 10, 6, 8 ते 9 मुक्काम झालेत आमचे.
हो.
तर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण हे रस्त्यानी मोफत यांची सेवा आहे वारकऱ्यांसाठी खास.
हो, चहा, मोफत.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारकरी पुढं जात असले ते आपुलकीने थांबवतात की बाबा तुम्ही खाऊनच जा, उपाशी जाऊ नका.
उपाशी जाऊ नका.
असं कित्येक वेळा परिचयास आलेलं आहे वारकऱ्यांच्या.
चला माऊली.
तर मामा, किती वर्षांपासून चालू आहे सांगा जरा आम्हाला.
15 वर्ष झाली.
बरं, तुमच्या या प्रकल्पाचं नाव काय आहे या?
ठीक आहे, बाजूलाच आहे.
माहेश्वरी सत्संग मंडळ दिंडी, पैठण ते पंढरपूर.
हो, कृष्णदास लोहिया महाराज दिंडी.
हां, बरं, अजून काय मनोगत तुम्हाला व्यक्त करायचं आहे?
वारकऱ्यांनी जरा सगळं खाऊन जायला पाहिजे. महाराज लोक जरा पळत चालते, हा, वारकऱ्यांना खाऊ देत नाही.
बरं, ही फार मोठी सेवा आहे.
वारकऱ्यांसाठी टेस्ट घेतली.
हा.
हा, टेस्ट घ्या
खाल्ल्याशिवाय जाऊ नका मोरा.
सगळा आनंद घेतला पाहिजे बा.
बरं माऊली, नाव सांगा.
विजय कुमार मदनलाल लोहिया, राहणार पैठण.
बर.
माहेश्वरी दिंडी आम्ही तिसरं वर्ष चालू केली आणि 15 वर्षापासून चहा वाटप करतो. आणि 5 वर्षापासून नाश्ता वाटप करतोय.
बर, पैठण ते पंढरपूर शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत. आणि शेवटला एकादशीला, दशमीला आणि एकादशी दशमीला आम्ही खिचडी आणि दुसऱ्या दिवशी साबुदाणा खिचडी अशी वाटप करतो भटुंबऱ्यावर.
कुटुंब.
देवगडचं मठ आहे ना,
हा हा हा
टेस्ट करा.
समोर तिथं वाटप करतो आम्ही.
बर.
तुम्ही परत आले.
आता हे तिसरं वर्ष तुमचं.
हा, तिसरं वर्ष, दिंडीचं तिसरं वर्ष.
हा, आणि अन्नदान?
अन्नदानाला 5 वर्ष झाले.
5 वर्ष.
आणि चहाला 15 वर्ष.
बर.
2009 पासून चालू केले.
बर बर, साधारण सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण तुम्ही वारकऱ्यांना देता एकंदरीत. बरं, काय भावना आहे तुमच्या ह्याच्या पाठीमागं?
काय भावना नाही, फक्त पैठणचे ऐका, पैठणचं नाथ सोहळा, नाथ उत्सव आणि नाथची दिंडी वाढो हेच आमचा उद्देश आहे, बाकी काही उद्देश नाही.
अशी सेवा बी घडो.
आणि सेवा ते तर प्रश्न झाले ना, त्यात आली सेवा. हा?
बर बर.
ते सोहळ्याचं
अखंड चालूच राहो सेवा आमच्याकडे.
आणि वेळोवेळी वाढत जावं असं आमची इच्छा आहे.
बर बर, धन्यवाद माऊली, तुमची मोठी सेवा आहे. चालतंय, पांडुरंगाचा आशीर्वाद तुम्हाला आहेच.
धन्यवाद.
चला, धन्यवाद.
बरं, तुम्ही सगळे तरुण तरुण दिसताय, काय भानगड आहे?
आम्ही चाललो वारीला पंढरपूर.
कोणत्या पालखी दिंडी सोबत आहे तुम्ही?
आम्ही शांतीब्रह्म एकनाथ महाराज पालखी सोहळ्याच्या बरोबर आहोत.
पालखी सोबत आहे, तुमची दिंडी नाही का कुठली?
नाही नाही, पालखी सोबत आहेत आम्ही.
बरं, गाव कुठलं तुमचं?
आमचं पाथर्डी, आमच्या दोघांचं.
पाथर्डी.
शेवगाव.
बर, कुठून सहभागी झाली तुम्ही?
आम्ही पाटोद्यावरून.
पाटोदा. बरं, किती वर्ष आहे वारीचं तुमचं हे?
आमचं पाचवं आणि यांचं पहिलंच आहे.
माझं पहिलं आहे.
बरं, पाचव्यावाल्यांचा काय अनुभव आहे सांगा जरा.
अनुभव म्हणजे वारी सुरू झाल्यानंतर आपोआप ओढ लागते जाण्यासाठी, अशा प्रकारचा अनुभव आहे.
आता मी पहिल्या वेळेस आलेलो आहे. मला चांगलं वाटते. पहिले 2 दिवस दुखलेच माझे पाय. आता मला बरं वाटतंय.
बरं, पुढच्या वर्षी कसं काय?
पुढच्या वर्षी येणार मी पण.
घरी थांबू वाटन का?
नाही नाही, अजिबात नाही.
झोप.
वारी वारी जन्मा मरणाची वारी.
वा वा वा.
वारी म्हणजे वारी, वारी चुकायची नाही असं ते प्रमाण आहे.
बर, जोपर्यंत पाऊल थकत नाही तोपर्यंत.
चालत राहा.
चलत राहा.
बरं, मध्ये आधी गाडीत बसता का शेवटपर्यंत पायी पायी?
आम्ही एकदा पण गाडीत फक्त आम्ही पिशव्या टाकतो संध्या सकाळी आणि थेट संध्याकाळी आणायला जातो.
पाच वाऱ्या केल्या पण
चला, चांगलं पांडुरंगा चांगलं फळ देऊन येतो तुम्हाला कुठंतरी.
हो हो, नक्कीच.
नक्कीच.
आता शेवटपर्यंत आहे म्हणायचे तुम्ही?
हो, पंढरपूर लास्ट.
बरं बरं, एकदा गजर करा.
पंढरीनाथ भगवान.